टीप नंबर एक, त्वचेचे उन्हापासून संरक्षण करा. त्वचेची काळजी घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे सूर्यापासून संरक्षण करणे होय. टीप नंबर दोन, सूर्यप्रकाशामुळे सुरकुत्या, त्वचेवरील डाग पडणे आणि इतर समस्या उद्भवू शकतात व त्वचेच्या कर्करोगाचा धोका देखील वाढतो. म्हणूनच उन्हात जाताना कमीत कमी पंधराच्या एस पी एफसह ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन वापरा. ढगाळ वातावरण असेल तरीही सनस्क्रीन लावा. टीप नंबर तीन, सकाळी दहा ते संध्याकाळी चार या दरम्यान उन्हात बाहेर जाणे टाळा, कारण या काळात सूर्याची किरणे सर्वात तीव्र असतात. टीप नंबर चार, उन्हापासून संरक्षण करण्यासाठी लांब बाह्याचे शर्ट व फुल पॅन्ट घाला. शक्य असेल तर मोठ्या हॅटने तुमची त्वचा झाकून टाका. टीप नंबर पाच, धूम्रपान टाळा. धूम्रपानामुळे तुमची त्वचा अकाली वृद्ध दिसू लागते आणि सुरकुत्या पडतात. धूम्रपान त्वचेच्या बाहेरील थरांमधील लहान रक्तवाहिन्या अरुंद करते, ज्यामुळे रक्तप्रवाह कमी होतो आणि त्वचा निस्तेज होते. धूम्रपान केल्याने त्वचेमधील कोलेजन आणि इलॅस्टिनचे देखील मोठे नुकसान होते व त्वचेच्या कर्करोगाचा धोका वाढतो. टीप नंबर सात, आंघोळीसाठी खूप गरम पाणी घेऊ नका आणि दीर्घकाळ उष्ण पाण्याच्या संपर्कात राहू नका. यामुळे त्वचेतील आर्द्रता कमी होते व त्वचा कोरडी पडते. आंघोळीसाठी शक्यतो कोमट पाणी वापरा. टीप नंबर आठ, फारसे साबण वापरू नका. साबण आणि डिटर्जंट तुमच्या त्वचेतून आर्द्रता काढून टाकू शकतात. त्याऐवजी सौम्य साबणाचा वापर करा. टीप नंबर नऊ, आपल्या त्वचेचे संरक्षण करण्यापूर्वी शेव्हिंग करताना शेव्हिंग क्रीम, लोशन किंवा जेल लावा. तसेच त्वचेला इजा होऊ नये म्हणून प्रत्येक वेळेला स्वच्छ व धारदार रेझर वापरा. केस ज्या दिशेने वाढतात त्याच दिशेने शेव्हिंग करा. टीप नंबर दहा, आंघोळ केल्यावर किंवा चेहरा धुतल्यानंतर त्वचा खसाखसा न पुसता टॉवेलने हलक्या हाताने पाणी पुसून टाका, जेणेकरून तुमच्या त्वचेवर थोडा ओलावा शिल्लक राहील.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार.
टीप नंबर अकरा, कोरड्या त्वचेला मॉइश्चरायझर करा.
चला तर या व्हिडिओमधील या सर्व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या परिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
जर तुमची कोरडी त्वचा असेल तर तुमच्या त्वचेला अनुकूल असे मॉइश्चरायझर वापरा. टीप नंबर बारा, सकस आहार घ्या. आपल्या शारीरिक आरोग्याप्रमाणेच त्वचेच्या आरोग्यासाठीही निरोगी आहार घेणं आवश्यक आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
भरपूर ताजी फळे, भाज्या, प्रक्रिया न केलेले धान्य आणि प्रथिनं यांचा आहारात नियमितपणे समावेश करा. टीप नंबर तेरा, योग्य प्रमाणात पाणी प्या. भरपूर पाणी प्यायल्याने तुमची त्वचा हायड्रेट राहण्यास मदत होते. टीप नंबर चौदा, ताणतणावाचे व्यवस्थापन करा. तणावाचा आपल्या त्वचेवरही परिणाम होऊ शकतो व त्वचा अधिक संवेदनशील बनवू शकते. त्यामुळे मुरुमांचा त्रास आणि इतर त्वचेच्या समस्या होऊ शकतात. म्हणूनच तणावाचे व्यवस्थापन करा.
टीप नंबर पंधरा, पुरेशी झोप घ्या. संतुलित आहार घ्या. योग्य व नियमित व्यायाम करा आणि तुम्हाला आनंद मिळेल अशा गोष्टी करण्यासाठी वेळ काढा. हे उपाय केले तर तुम्हाला सुंदर व निरोगी त्वचेचे वरदान मिळेल. टीप नंबर सोळा, कायम वजनाकडे लक्ष ठेवा आणि योग्य वजन राखा. वजन अतिरिक्त प्रमाणात वाढले तर त्यामुळे अनेक गंभीर आजारांना तोंड द्यावे लागते. टीप नंबर सतरा, दररोज व आठवड्याला वजन मोजा. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आहारात व व्यायामात योग्य ते बदल करता येतील. टीप नंबर अठरा, जंक फूड व फास्ट फूडचे सेवन मर्यादित करा आणि संतुलित आहार घ्या. टीप नंबर एकोणीस, रोज सकाळी न्याहारी करण्यासाठी विसरू नका. आहारात प्रोटीन्स व फायबरचे प्रमाण अधिक ठेवा व फॅट्स आणि साखरेचे प्रमाण मर्यादित ठेवा. ताजे, सकस व पौष्टिक जेवण घ्या. टीप नंबर वीस, रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी रोजच्या आहारात सीझनल फळे व भाज्यांचा समावेश करा. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याने मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट्स घ्या. तुमच्या शरीरात पोषक तत्वांची पातळी योग्य ठेवण्यासाठी दररोज मल्टीव्हिटॅमिन्स सप्लिमेंट घेणं हा एक उत्तम पर्याय आहे, कारण अनेक व्हिटॅमिन्स आपल्याला रोजच्या अन्नातून मिळतीलच असे नाही. टीप नंबर एकवीस, vitamin A, B six, B twelve, C, vitamin D आणि ई तसेच जस्त, लोह, तांबे, सिलेनियम आणि मॅग्नेशियम हे पोषक घटक आपल्या शरीराचे कार्य योग्य प्रकारे चालवण्यासाठी आवश्यक असतात.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. चला तर या व्हिडिओमधील या सर्व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या परिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
म्हणून त्यासाठी आवश्यक असेल तर डॉक्टरांना विचारून मल्टीव्हिटॅमिन्स सप्लिमेंट घ्या. टीप नंबर बावीस, दररोज योग्य प्रमाणात पाणी प्या आणि हायड्रेट राहा.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
टीप नंबर तेवीस, बाजारात मिळणाऱ्या साखरयुक्त पेयांचं सेवन शक्यतो टाळा किंवा मर्यादित ठेवा. त्याऐवजी नारळ पाणी, ताक, लिंबू सरबत, घरी काढलेले फळांचे ताजे रस यांचे सेवन करणं फायदेशीर आहे. पण यातही अतिरिक्त प्रमाणात साखर घालू नका. साध्या पाण्याबरोबर डिटॉक्स वॉटर किंवा इन्फ्युज्ड वॉटर प्या. टीप नंबर चोवीस, नियमित व्यायाम करा आणि शारीरिकदृष्ट्या सक्रिय व्हा. जिममध्ये जाणे जमत नसल्यास घरीच व्यायाम करणे ही चांगली कल्पना आहे. दररोज किमान तीस मिनिटे चालणे किंवा सायकलिंग किंवा योगासने करणे तब्येतीसाठी उत्तम आहे. टीप नंबर पंचवीस, तुमची स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा. संगणकावर बराच वेळ घालवल्यास मधुमेह आणि हृदयविकार आणि पक्षाघाताचा धोका संभवतो. म्हणूनच कामाचे काही तास सोडल्यास इतर वेळेला डोळे व संपूर्ण आरोग्य जपण्यासाठी स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा.
टीप नंबर सव्वीस, पुरेशी शांत झोप घ्या. तुमच्या झोपेची गुणवत्ता आणि प्रमाण व तुमची रोगप्रतिकारक शक्ती याचा जवळचा संबंध आहे. जर आपल्याला पुरेशी झोप व विश्रांती मिळाली नाही तर आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि मेंदूवर देखील वाईट परिणाम होतो. म्हणून दररोज रात्री आठ ते सात तासांची झोप घेणं आवश्यक आहे.